नावाचं अस्त्र म्हणले तपश्चर्या करून मिळवलेलं होतं. असं असणारं तिन्ही लोकांमध्ये भ्रमण करणारं अस्त्र होतं म्हणले ते कोणचं? परिघ नावाचं.
परिघाच्या ब्रह्मणाद्वारा छेदिले वृक्ष शिळा शिखर, पुढे रिघवे ना वानरा परिघ धारा महामारी.
ज्या वेळेस म्हणले सुग्रीवाचन ती युद्ध सुरू झालं त्यावेळेस म्हणले झाड वृक्ष पर्वत असणारे त्या टाकले म्हणले कुणावर? वानर सैन्यावर. वानर सैन्याने टाकले त्यावेळेस परिघ नावाच्या अस्त्रानं म्हणले छेदन केलं त्या असणाऱ्या ह्याचं.
भवंता परिघाचा आवर्त नचले वानराचा पुरुषार्थ, कपी प्रताप गेला व्यर्थ संग्रामार्थ चाले ना.
त्यावेळेस म्हणले असणार वानर सैन्याचा जी प्रताप होता म्हणले वानर सैन्य जोशात आलेलं होतं, पण परिघाच्या पुढं म्हणले वानर सैन्याची शक्ती हीन झाली अशा असणारे कुंभा निकुंभाच्या पुढं.
वानर होता लजनवित देखो आला हनुमंत, पाहावया निकुंभाचा पुरुषार्थ संग्रामी येथ.
ज्या वेळेस म्हणले वानर सैन्याचं त्या परिघाच्या समोर काहीच चालना, त्या वेळेस म्हणले हनुमानजी समोर आले आणि काय करतात ते पुढल्या ओळीमध्ये ऐकू आपण.
हनुमान म्हण निकुंभ वीर तुझ्या परिघाचा थोर दरार, आधी मज मारी वानरा मग पुबारा संग्राम.
त्यावेळेस हनुमानजी काय बोलले? ए निकुंभ म्हणले तुझ्या परिघाचा दरार आहे, फक्त म्हणले माझ्या संग युद्ध करण, ऐक म्हणले माझं, असे हनुमानजी निकुंभा निकुंभाला बोलू लागले.
मारिले सुर नर समस्त दैत्यवान दानवा केला घात, मज मारिल हनुमंत तुझा पुरुषार्थ कळेल.
हा तुझा पुरुषार्थ कळेल म्हणले, तो युद्ध केलंस त्यावेळेस देवाला मारलंस म्हणले आणि दैत्याला मारलंस, पण मला मार म्हणले, असे हनुमानजी बोलले म्हणजे तुझा पुरुषार्थ कळेल, असे हनुमानजी निकुंभाला बोलू लागले.
मागील बडीवाराचे बोल आज मी करीन तुझे फोल, पाहू पा किती तुझे बळ, परिगे प्रबळ हनुमजो.
हा त्यावेळेस हनुमानजी बोलू लागले, मागील म्हणले तुझा बडी वारलाय होता म्हणले मी ऐकू नये. आणि म्हणले देवाला जिंकलं, दानवाला जिंकलं, सगळ्याला जिंकलं, तुझा बडीवर ऐकला, फक्त माझ्या संग युद्ध कर, असे हनुमानजी बोलू लागले.
चला पुढील वाचक संदीपान महाराज तोंडे.
ऐकोनी हनुमंताच्या उत्तरा, दात खावनी कर करा, परिग भोंडोनी गरगरा, मारू वानरा धावला.
हा हनुमानजी असे बोलल्याबरोबर असणाऱ्या निकुंभाने करकरा दात खाल्ले आणि असणार परिघ नावाचं शस्त्र म्हणले हनुमानजीवर सोडलं.
पंधरा चालू.